अहमदनगरच्या बाराबाभळीमध्ये जामिया मोहम्मदिया इशातुल उलूम मदरशाच्या आवारात तब्बल शंभर एकर जमिनीवरती मंडप तयार करण्यात आलाय. निव्वळ मंडपच नाही तर यात तब्बल एक लाख लोकांच्या मुक्कामाची, खाण्यापिण्याची, आरोग्याची आणि पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. इतक्या मोठ्या तयारीचं कारण म्हणजे बाराबाभळी मदरशाच्या आवारात दोन दिवसाच्या इज्तेमाचं आयोजन करण्यात आलंय. या इज्तेमामध्ये सहभागी होणाऱ्या जवळपास एक लाख मुस्लिम धर्मियांना दिल्ली आणि पुण्यातले धर्मगुरू मार्गदर्शन करणार आहेत. वास्तविक इज्तेमा काय पहिल्यांदा होत नाहीये. दर एक दोन वर्षातून महाराष्ट्राच्या कोणत्या ना कोणत्या ठिकाणी हा इज्तेमा होतच असतो. पण इतक्या मोठ्या संख्येने जमणारा मुस्लिम समुदाय पाहून अनेकांना प्रश्न पडत असतो की हा इज्तेमा असतो तरी काय आणि इज्तेमा आयोजित केल्या जाणाऱ्या तबलीग जमातीचा इतिहास काय आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा इज्तेमा हा एक अरबी शब्द आहे ज्याचा अर्थ होतो एकत्र येणं. मुस्लिम समुदायातील अनेक लोक जेव्हा एकत्र येऊन प्रार्थना करत असतात त्याला इज्तेमा किंवा इज्तेमा असं म्हणतात आणि याचं आयोजन तबलीगी जमातकडून केलं जातं. या तबलीगी जमातचा अर्थ होतो अशा लोकांचा समूह जो अल्लाह आणि दीनचा प्रचार करत असतो. इस्लामच्या प्राचीन परंपरांना मानणारा हा समूह आहे. तबलीगी जमात हे एक धार्मिक संस्था आहे. एकोणीसशे सव्वीस सालापासून ही संस्था कार्यरत असल्याचे संदर्भ मिळतात. दिल्लीतील निजामुद्दीन भागात या संस्थेचं मुख्यालय आहे. तबलीगी जमात देवबंदी विचारांना मानतात, कारण इस्लामचे अभ्यासक मौलाना मुहम्मद इलियास कांधलवी हे देवबंदीचे अभ्यासक होते. त्यांनीच ही तबलीगी जमात स्थापन केली होती. तबलीगी जमातीचा पहिला जाहीर कार्यक्रम हा एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये झाला अशी माहिती मिळते आणि त्यावेळी अंदाजे पंचवीस हजार लोक या कार्यक्रमात सहभागी झाले होते. असं म्हणतात की तबलीगी जमात ही मुसलमानांची जगातील सर्वात मोठी संस्था आहे आणि याचे प्रमुख मौलाना साद हे आहेत. ही तबलीगी जमात फक्त भारतातच नाही तर जगभरात पोहोचली आहे. त्याचे केंद्र एकशे चाळीस देशांमध्ये असल्याची माहिती मिळते. पण याच तबलीगी जमातमध्ये दोन हजार वीस मध्ये फूट पडली होती, कारण तबलीगी जमातमध्ये सर्वात जास्त विद्वान मानले जाणारे मौलाना लाट आणि मौलाना इब्राहिम यांनी मौलाना साद हे विद्वान नाहीत आणि स्वतःच्या मर्जीने सगळा कारभार करतात असे आरोप लावत स्वतःचा एक वेगळा गट तयार केला होता. या नवीन गटात किती टक्के लोक गेले याची कोणतीही माहिती उपलब्ध नाहीये. असं असलं तरी मूळ तबलीगी जमातचे प्रमुख मौलाना साद हेच आहेत असं म्हणलं जातं. भारतातील सगळ्या मोठ्या शहरांमध्ये या संस्थेची मरकज म्हणजेच केंद्र आहेत. या केंद्रांमध्ये वर्षभर इज्तेमा सुरू असतो, म्हणजेच लोक इथे येत जात राहतात. पण मोठ्या संख्येने घेण्यात येणारा इज्तेमा हा साधारणपणे दोन वर्षांच्या आड घेण्यात येतो. यात भोपाळ, निजामुद्दीन, मुंबईजवळ नेरूळ, बुलंदशहर, महाराष्ट्रातल्या मुंबई, औरंगाबाद, अहमदनगर जिल्ह्यात दर दोन वर्षानंतर या इज्तेमाचं आयोजन केलं जातं. अलीकडेच औरंगाबादच्या चितेगावमध्ये हा इज्तेमा पार पडला होता, तर कालपासून अहमदनगरमध्ये हा इज्तेमा सुरू आहे. तबलिगी जमातचे कार्यक्रम भारतातच होतात असं नाही, तर त्याचं जाळं भारताबाहेरही पसरलंय. Singapore, Indonesia, Pakistan, Bangladesh, America आणि ब्रिटनमध्ये तबलिगी कार्यरत आहे. युकेमध्ये ड्युजबरी, बांगलादेशात ढाका आणि पाकिस्तानात लाहोर जवळच्या रायविंडी शहरात घेण्यात येणाऱ्या मरकजला सगळ्यात जास्त गर्दी होत असते. पण लाखोंच्या उपस्थितीत केल्या जाणाऱ्या या इज्तेमाचा उद्देश काय असतो, तर उद्देश फक्त एकच असतो, तो उद्देश म्हणजे धर्मप्रचार करणं. आता इथं हे स्पष्ट केलं पाहिजे की धर्मप्रचार आणि धर्मप्रसार या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. धर्मप्रचार करणं म्हणजे धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितलेल्या गोष्टी किंवा धार्मिक वचने दुसऱ्याला सांगणं, तर धर्मप्रसार म्हणजे दुसऱ्या धर्मातील व्यक्तीला धर्मांतरित करणं. तर ही तबलीग जमात धर्मप्रचार करत असते आणि त्यांच्या धर्मप्रचाराचे सहा कार्यक्रम असतात. कलमा, कलमा म्हणजे कलमाचं वाचन करणं. सलात म्हणजेच दिवसातून पाच वेळा नमाज पठण करणं. इल्म म्हणजे इस्लामचं शिक्षण घेणं. इकराम ए मुस्लिम म्हणजे मुस्लिम समुदायातील लोकांचा सन्मान करणं. इखलास ए नियत म्हणजे प्रामाणिक उद्देशाने काम करणं. दावत ओ तबलीग म्हणजे इस्लामचा प्रचार करणं. आणि याच इज्तेमामध्ये धर्मप्रचार करण्याची पद्धत ठरलेली असते. हा धर्मप्रचार कसा केला जातो, तर या कार्यक्रमात जमातीमधील आठ ते दहा लोकांचा एक गट तयार केला जातो. नंतर कोणत्या गटाने कुठं प्रचारासाठी जायचं हे सांगितलं जातं. ठरल्याप्रमाणे ही लोक गावोगाव जातात आणि तिथं इस्लामचा प्रचार करतात. गावागावातले मुस्लिम त्यांच्यात सामील होतात, त्यांना इस्लामचं महत्त्व सांगितलं जातं. नमाज पठण झाल्यानंतर कुराणचं महत्त्व सांगितलं जातं. गैर मुस्लिम देखील यात सामील होऊ शकतात. आणि त्याचं उदाहरण म्हणजे दोन हजार अठरा मध्ये भोपाळमध्ये आयोजित करण्यात आलेल्या इज्तेमामध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान हे सहभागी झाले होते. या धर्मप्रचारामध्ये मुस्लिमांनी भौतिक आयुष्यापेक्षा धार्मिक आयुष्य कसं जगावं याचे उपदेश केले जातात. यात इस्लामच्या मान्यता, इस्लामचे नियम, इस्लाम धर्मात विवाह संबंधी असलेले नियम याची माहिती दिली जाते. कोणत्या गोष्टी धर्माला अनुसरून आहेत, कोणत्या गोष्टी इस्लामच्या विरोधी आहेत याची शिकवण लोकांना दिली जाते. काळ बदलत जातोय तसं अलीकडच्या काळात इज्तेमामध्ये धार्मिक गोष्टींबरोबरच दैनंदिन आयुष्यावरती देखील चर्चा केली जात असल्याचं सांगितलं जातं. इज्तेमामध्ये गोळा होणारे व्यक्ती समाजात वावरताना आणि जगताना त्यांना ज्या अडचणी येतात त्यावरही चर्चा करतात. आजकालची लग्न मोठी खर्चिक होत आहेत, हा खर्च टाळण्यासाठी इज्तेमामध्ये सामूहिक लग्न देखील लावून दिले जात आहेत. साहजिकच या सामूहिक विवाहांमुळे वधू पक्षाला मोठ्या प्रमाणावरती आर्थिक मदत होते, हा उद्देश त्यामागचा सांगितला जातो. BolBhiduने इज्तेमाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते शमसुद्दीन तांबोळी यांच्याशी चर्चा केली. त्यांनी असं सांगितलं की इज्तेमा हा एक प्रकारचा धार्मिक मेळावा असतो जो तबलिगी जमातीचे लोक आयोजित करत असतात. या मेळाव्याचा एकच उद्देश असतो, तो उद्देश म्हणजे लोकांना इस्लामचं तत्वज्ञान सांगून त्यांना धार्मिक बनवणं.
या धर्माचे उपदेशक त्यांना कुराण, अल्लाह, मुस्लिम परंपरा याचे उपदेश करत असतात. मुस्लिम धर्मातील लोक धार्मिक कर्तव्य म्हणून या इज्तेमामध्ये जात असतात. अशा प्रकारच्या मेळाव्यांमुळे लोकांमध्ये धार्मिक आणि पारलौकिक गोष्टींबद्दलचं आकर्षण वाढत जातं. सध्याच्या आधुनिक युगामध्ये लोकांपुढे ज्या समस्या आहेत किंवा त्यांनी स्वतःमध्ये ज्या पद्धतीने बदल घडवायला हवा हे मुद्दे मागे पडतात. इस्लाम धर्मामध्ये महिलांबाबतचे जे जुनाट विचार आहेत त्याचा देखील प्रचार या मेळाव्यांमध्ये केला जातो. त्यामुळे अशा प्रकारच्या मेळाव्यांचे काही दोष देखील दिसून येतात असं मत तांबोळी यांनी BolBhiduशी बोलताना व्यक्त केलं. असं सगळं असताना तबलीगी जमात आणि लाखोंच्या संख्येने भरवले जाणारे हे इज्तेमा अनेकदा वादातही सापडले. डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये उत्तर प्रदेशच्या बुलंद शहरात इज्तेमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तेव्हा बुलंद शहरात गोहत्येवरून हिंसक दंगल भडकली होती, ज्यात एका पोलीस अधिकाऱ्यासोबत दोन व्यक्तींचा मृत्यू झाला होता. तेव्हा या प्रकरणामध्ये इज्तेमामधील लोकांचा हात असल्याचे आरोप करण्यात आले होते. तर दुसरीकडे त्या पोलीस अधिकाऱ्याच्या पत्नीने कथित गोरक्षकांनी हत्या केल्याचे आरोप केले होते. तेच दोन हजार वीस मध्ये पुन्हा एकदा यावरून वाद निर्माण झाला होता, जेव्हा कोविडचं पहिलं लॉकडाऊन लागलं होतं. तेव्हा दिल्लीच्या निजामुद्दीनमध्ये तबलिगी जमातीकडून इज्तेमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात देश विदेशातील लोक सहभागी झाले होते. महाराष्ट्रातूनही या कार्यक्रमाला अनेक जण उपस्थित होते. जमावबंदी असताना देखील हा कार्यक्रम चालूच होता आणि त्यामुळे तबलिगी जमातीचे लोक कोरोना पसरवतायत असे आरोपही करण्यात आला होता. महाराष्ट्रात बऱ्याच जणांना या आरोपानुसार ताब्यात घेण्यात आलं होतं. निव्वळ भारतातच नाही तर परदेशात देखील तबलिगी जमात आणि त्यांच्या इज्तेमा वादात सापडले आहेत. तबलिगी जमातच्या इज्तेमाचं आयोजन मलेशियातील क्वालालंपूरमधील एका मशिदीमध्ये करण्यात आलं होतं. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार वीस ते एक मार्च दोन हजार वीसच्या दरम्यान हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या लोकांमुळे आग्नेय आशियातील अनेक देशांमध्ये कोरोनाचा संसर्ग झाल्याच्या बातम्याही माध्यमांमधून आल्या होत्या. अल जझीराच्या एका बातमीनुसार मलेशियात कोरोना संसर्गाचे जेवढे रुग्ण सापडले त्यापैकी दोन तृतीयांश रुग्ण हे तबलिगी जमातच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते असं म्हटलं गेलं होतं. सौदी अरेबियात तबलिगी जमातीवरती बंदी घालण्यात आली. डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये सौदी अरेबियाचे इस्लामिक मंत्री डॉक्टर अब्दुल्ला तिफ अल शेख यांनी मशिदींना आणि मौलवींना शुक्रवारच्या नमाजादरम्यान तबलिगी संघटनेत सहभागी न होण्याचे आवाहन केले होते. या तबलीग जमातींकडून ब्रेनवॉश होण्याचा धोका आहे. हा गट म्हणजे दहशतवाद्याचं एक प्रवेशद्वार आहे आणि त्यामुळे संघटनेच्या चुका लोकांसमोर आणा, ही संघटना समाजासाठी धोकादायक आहे, तबलिगीच्या गटांशी संबंध ठेवणं बेकायदेशीर आहे हे सांगा असे निर्देश त्यांनी मौलवींना दिले होते.
इतकंच नाही तर जगभरात एक प्रभावी आध्यात्मिक चळवळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तबलिगी जमातचे कार्य पाकिस्तान आणि बांगलादेशातील गटबाजीचे बळी ठरल्याचंही म्हटलं जातं. हे झालं बाहेरच्या देशातलं. सौदी अरेबियाने आणलेल्या बंदीनंतर भारतातही तबलिगी जमातीवरती बंदी घाला अशा मागण्या झाल्या होत्या, परंतु तबलिगी जमातीवरती भारतात अद्याप तरी बंदी घालण्यात आलेली नाहीये. आणि त्याचमुळे भारतात भोपाळ, निजामुद्दीन, बुलंदशहर, औरंगाबाद अशा शहरांमध्ये असे कार्यक्रम मोठ्या संख्येने भरवले जातात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा आणि BolBhidu YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.